तर संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी आपल्याला काही ना काही सटरफटर लागतंच आणि तुमचा सटरफटर नाश्ता संपला असेल ना, तर चला पटापट बनवून घ्या. तर मी आज बनवली आहे palak mathri. एकदम खुसखुशीत ह्या पालक मटऱ्या होत्या. इथं तुम्ही याचा क्रिस्प बघू शकता, आवाजसुद्धा बघू शकता, एकदम क्रिस्पी आणि क्रंची ह्या पालक mathri बनतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या 8 दिवस खराब होत नाही. कधीही मुलांना कार्टून बघताना, TV बघताना कशाला ते वेफर्स बिफर्स आणता हो बाहेरून, मस्त अशा palak mathri बनवून द्यायच्या. घरच्या घरी बनवायला सुद्धा खूप सोपे आहे आणि थोडीशी पालक टाकल्यामुळे त्याला मस्त हेल्दी टच पण येतो. तर नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर palak mathri बनवण्यासाठी इथे मी थोडीशी पालक घेतली, पालकाची पानं छान स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर 1-2 पाण्याने मस्त खचाखचा ही पालक धुवून घ्यायची आणि इथं बघा पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, थोडं म्हणजे अर्धा ग्लास, आणि धुतलेली पालक ह्याच्यामध्ये घालायची. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून याला फक्त 2 ते 3 मिनिटं बॉईल करून घ्यायचं. हां, जास्त वेळ लागतच नाही, लगेच मऊ होऊन जाते पालक. त्यानंतर याला मस्त थंडगार करायचं आणि ह्याची मिक्सरला एकदम प्लेन अशी प्युरी काढायची. तर मिक्सरला प्युरी काढताना त्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, अशीच ह्याची मिक्सरला प्युरी काढायची. त्यानंतर बघा आता आपण इथे आहे ना mathri बनवण्यासाठी 1 वाटी रवा घेतला आहे मी आणि 1 वाटी मैदा. दोन्हींचं सारखं प्रमाण घेऊ शकता किंवा रवा थोडा कमी मैदा थोडा जास्त असं घेऊ शकता, पण मी इथं सारखंच घेतलं, 1-1 वाटी रवा आणि मैदा घेतला. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडंसं तेल असं तेलाचं बघा म्हणजे आता 2 वाट्या आहे ना आपलं हे, 1 वाटी रवा आणि 1 वाटी मैदा, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं तेल घालायचं. म्हणजे मी आपल्या मोठ्या भाजीच्या चमच्याने 1च चमचा तेल ह्याच्यामध्ये घातलं. आणि काय करायचं आहे ना, पीठच नुसतं हे असं पूर्ण चमच्याच्या साह्याने ह्याला सगळीकडे असं मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या कणाना कणाला आपलं मोहन लागलं पाहिजे असं. इथे बघू शकता तुम्ही चमच्याने आधी तेल गरम होतं ना म्हणून मी चमच्याने मिक्स केलं आणि आता सगळ्या हाताने मी ह्याला चोळून घेणार आहे, म्हणजे सगळ्या पिठाला आपलं मोहन छान लागलं जातं. ही गोष्ट स्किप करायची नाही, ह्या बारीक सारीक गोष्टी असतात ह्याच्यामुळे आपला पदार्थ बिघडतो बरेचदा. कुठलेही असं मोहनवाले जे आपण वस्तू बनवतो ना तर त्याला काय करायचं ना, असं मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं, पूर्ण पिठाला छान चोळून घ्यायचं, सगळ्या पिठाला आपलं मोहन लागायला पाहिजे. त्यानंतर बघा इथे आता मी थोडासा ओवा घेतला, ओवा हातावर चोळून घातला, थोडेसे तीळसुद्धा घातले. तीळ दोन टीस्पून एवढे घालायचे, तीळ थोडे जास्त घालायचे, तीळ आणि मठरीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आता सुके मसाले आपण ह्याच्यात घालणार आहे, तर मी इथं हळद घातलं, धना पावडर घातलं, त्यानंतर लाल तिखट घातलं. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा बनवून घालू शकता, पण मी इथं लाल तिखटच घातले. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीसुद्धा घातले थोडंसं. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी, कसुरी मेथी स्किप करायची नाही, कारण mathri म्हटले की कसुरी मेथी आलीच. कसुरी मेथीने खूप छान सुगंध येतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर बडीशोपसुद्धा घालायची आपल्याला आणि मस्त एक मोठा चमचा भरून आहे ना आमचूर पावडर येते ना ते घालायचं. आमचूर पावडरने मस्त असा चटपटा आपली mathri बनते. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्सरला काढलेली जी प्युरी होती ना आपली पालकची ती प्युरी घालायची आणि ह्याच्यात पाणी वगैरे न टाकता त्या प्युरीनीच आपल्याला हा गोळा घट्ट मळून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, फक्त वाटलं तर थोडं 2-3 थेंब तेल घालायचं आणि मस्त ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता त्या पालकाच्या प्युरीनीच आपला गोळा बनून तयार आहे. इथे मला एक्स्ट्रा वरतून पाणी वगैरे घालायची गरजच पडली नाही.
आणि हा आता पिठाचा गोळा आपल्याला आहे ना कमीत कमी 10 ते 15 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. आता बघा 10-15 मिनटं झाले, तर आता आपण मठरी बनवायला घेणार आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलं, तेल थोडं गरम करायला ठेवलं आणि गोळा बघू शकता तुम्ही पिठाचा एकदम सॉफ्ट झाला आहे आता 10 मिनटामध्ये छान मुरल्यामुळं. आता मी ह्याचे 3 भाग करून घेतले, म्हणजे 3 गोळे करून घेतले पूर्ण गोळ्याचे आणि एक गोळा घेऊन ह्याची मोठी अशी चपाती इथं मी लाटून घेणार आहे. आता मठरी बऱ्याचशा वेगवेगळ्या शेपची, वेगवेगळ्या आकाराची बनवल्या जाते. तर मी आज इथे तुम्हाला एकदम सोपी आणि एकदम झटपट बनणारे मठरीचा शेप दाखवणार आहे. एकदम साधा आहे, काही नाही, फक्त अशी चपाती लाटून घ्यायची, म्हणजे आपण मीडियम जाडीची लाटायची, एकदम पातळ पण नको आणि एकदम जाडी पण नको आपल्याला. त्यानंतर फोर्क घ्यायचा किंवा चाकू वगैरे असेल तर चाकू घ्या टोकदार असा, त्याने सगळ्या चपातीला असं टोचून घ्यायचं. असं बघू शकता तुम्ही. म्हणजे ह्यानी काय होते, आपण तेलात टाकल्यावर आपली जी मठरी आहे ना ही पुरीसारखी फुगणार नाही, नाहीतर पापडीसारखी होईल ती छान. आणि जर आपण ह्याला असं टोचलं नाही तर ती पुरीसारखी टुम्म पुऱ्याच्या पुऱ्याच फुगतील तुमच्या तेलामध्ये, त्याच्यामुळे ह्याला टोचून घ्यायचं. आणि हा सोपी एकदम मठरी बनवण्याचा आहे ना एकदम सोपा प्रकार आहे. त्यानंतर बघा अशी छोटीशी वाटी किंवा एखादं झाकण डबड्या सुबड्याचं असतंच आपल्या घरी, ते घ्यायचं. टोकदार असायला पाहिजे फक्त, म्हणजे त्यांनी अशा छोट्या छोट्या ह्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. इथे बघू शकता तुम्ही, एकाच हे असं केल्यामुळं काय होते, एका चपातीमध्ये भरपूर अशा बनवून होऊन जातात आपल्या. एक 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 लाटायची गरज नाही किंवा दुसऱ्या कुठल्या वेगळ्या शेपच्या बनवू शकता तुम्ही. माझा आधीसुद्धा एक मठरीचा, मेथी मठरीचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोसुद्धा खूप छान आहे, जाऊन नक्की बघाल तुम्ही. आता बघा एक्स्ट्रा उरलेली चपातीचा भाग सगळा काढून घ्यायचा आणि ह्याच्या ज्या आपल्या मठऱ्या आहेत ना ह्यासुद्धा एक बाजूला काढून घ्यायच्या. टोचल्यामुळं ह्याचा शेप पण छान दिसतो, लहान मुलांना छान असं मस्त नमकीन बिस्किटसारख्या वाटतात. आणि तुम्हाला सांगते त्या आमचूर पावडरमुळे एकदम चटपटीत होतात ना, लहान मुलांना खूप आवडतात. आणि 8 दिवसापर्यंत ह्या म्हणजे मठरी खराब होत नाही. आता 8 दिवसापेक्षा जास्तसुद्धा टिकत असतील, पण आमच्या घरी टिकल्याच नाही, त्याच्यामुळे मी काय ते सांगू शकत नाही. तर बघा आता इथे मी मठऱ्या कट करून घेतल्या होत्या, ह्या एकाच चपातीच्या होत्या, बाकीच्या चपातीच्या मी नंतर करणार आहे. आणि इथं थोडंसं पिठाचा गोळा टाकून तेल गरम झालं का नाही ते चेक करून घ्यायचं. त्यानंतर बघा मीडियम गरम तेलामध्ये ह्या सगळ्या मठऱ्या सोडून द्यायच्या आणि मस्त ह्या तेलाच्या विहिरीमध्ये आपल्या मठऱ्या तळून काढायच्या. इथे बघू शकता तुम्ही. आता आलटून पालटून ह्याला काही जास्त हलवायचं नाही, तुम्हाला सांगते, फक्त एक दोनदाच आपण ह्याला आलटून पालटून घ्यायचं. कुठलाही तळण्याचा पदार्थ जर तुम्ही सारखा अलटपलट केला ना तर तो तेल जास्त पितो, त्याच्यामुळे ना कमीत कमी वेळा त्याला आलटून पालटून घ्यायचं. इथे बघा आणि छान मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायच्या. आता ह्या रंग काही बाकी मठरींसारखा असा गोल्डन किंवा असा सोनेरी वगैरे होत नाही, तर ह्याचा रंग थोडासा ग्रीन आणि थोडासा गोल्डन होतो. इथे बघू शकता तुम्ही खूप छान आणि थोडासा ब्राउनिश कलरसुद्धा आला आहे आणि खूप टेस्टी लागतात ह्या पालक मठरी. आणि चहाबरोबर खाण्यासाठी तर परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. म्हणजे मला स्वतःला सवय आहे हो, चहाबरोबर काहीतरी चुटूरपुटूर मला पाहिजेच असतं, नुसतं चहा प्या वाटत नाही ना, बिस्किट बिस्किट आपल्याला आवडत नाही. तर हे बघा चहासोबत खा, मुलांना द्या किंवा मग प्रवासात जायचं आहे तर घेऊन जा. मस्त पालक मठरी 8 दिवस अजिबात खराब होत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यानं मला मोटिवेशन मिळतं. चला बाय.